Hello, good morning. So थेकेडीमधून आम्ही गुड मॉर्निंग म्हणतोय आता तुम्हाला. आम्ही आता आज जातो आहोत LFP house बोटच्या इथे. पण आम्ही हाऊस बोटमध्ये नाही आहे, शिकारा राईड करणार आहोत. सो आज तिथे जाणार आहे. इथून 4 तासाचा प्रवास आहे. ब्रेकफास्टसाठी आलो आहे, कारण आमचं ब्रेकफास्ट आणि डिनर इन्क्लूड असतो आमचा पॅकेजमध्ये. सो ब्रेकफास्टला आलेलो आहे. आणि इथे आल्यानंतर इडली डोसा याला नाही म्हणू शकत नाही, कारण तोच ऑप्शन असतो आपल्याला चांगला. पण प्रतीकला यावेळेस त्याला अपेक्षा नव्हती, बऱ्यापैकी त्याला पोळी खायला मिळालेली आहे. पोळी मिळाली ना खायला? नाही म्हणत होता की पोळी मिळणार नाही, पोळी मिळणार नाही, पण मिळाली. काल मस्त पनीर बटर मसाला खाल्लाय, तो व्हिडिओ शूट केला मी कालच्या याचा. पनीर बटर मसाला खाल्लाय ना. सो आपण केरळात आलो आणि केरळाचं फेमस खायचं आहे. सो याला म्हणतात इडियप्पम. आपण शेवया कशा असतात आपल्या, तसं असतं हे. आणि ते मात्र ते सब्जी म्हणजे छोल्याच्या सब्जीसोबत खातात.
चण्याची सब्जी.
हां, छोले किंवा चणे अशी वेगवेगळी असते, तशा सब्जीसोबत ते खातात मिक्स करून. आणि आम्ही डोसा घेतलेला आहे. सो हा आमचा ब्रेकफास्ट आहे आजचा.
इथं हे वाटतं ट्रायपॉड विकतो. खाली जायचं का?
ओलं व्हायला.
ते जास्त ओलं नाही होत.
सो गाईज, मागे बघा. ए, इकडे बघ, इकडे मागे बघा, किती मस्त वॉटरफॉल आहे. थांब, ये देखो. आम्हाला अथिरापल्ली, अथिरापल्ली नाही आहे हा, सॉरी, पण वॉटरफॉल आहे. चला, वॉटरफॉलला बाय बाय करा. न्यू ठिकाणी जायचंय. Let's go. हो, चष्म्यावर पूर्ण पाणी आहे, असं वाटतंय मी पूर्ण भिजली आहे, <laughs> पण मजा आली. चल. चष्म्यावर पूर्ण पाणी आहे. हे बघ, ब्ल्यू कलरचा होता. ए, माकड बघ.
पहिल्यांदा माकड बघितलं असं करते.
अरे, कसलं खातोय बघ ना.
दोन तीन माकडं बरं का, जरा सावधान सावधान. चलो, दोन्ही भैया वाटच बघत होते. आम्ही त्या हाऊस बोटच्या इथे आलेलो आहे. आता ते घेऊन जात आहे रात्री. किस टाइप की बोट मिली?
A motorized shikara type boat, look like a chota house boat.
Okay, चलो.
सब वाले 10 आदमी का बोट है, ये आपको नहीं चाहिए, आपको अच्छा वाला थोड़ा भी अच्छा वाला आपके लिए बोट एक देगा.
छोटा चलेगा. हा, चलो.
हाँ.
मग मध्ये पण करू ना, भरपूर रील बनवू. हा, हे बाई, हाऊस बोट म्हणजे रात्रभर तुम्ही या बोटीमध्ये असतात. हे बाई, हाऊस बोट हे बाई समोर चालली. हे जे आहेत ना, हे याला बॅकवॉटर्स म्हणतात. पाणी अडवलेला एरिया आहे, त्याच्यामध्ये ते तुम्हाला रात्रभर मस्त फिरवतात. आता आम्ही मात्र हाऊस बोट म्हणजे पूर्ण दिवसाची नाही घेतली, आम्ही 2 तासाची शिकारा राईड करतोय. इंडियन ऑइल म्हणजे पेट्रोल पंप पण येते. बघ रे, बघ रे, आपण जिथे फोटो काढला ती बोट चालली आता. भूर भूर भूर. ही आहे बहुतेक आपली राईड प्रतीक, ही आहे राईड बहुतेक आपली, समोरून येते ती. बहुतेक ही आहे, पण शुअर नाहीये. हा, हीच आहे.
चलो.
चलो भैया, बाय बाय.
अबोली आलेली आहे आता शिकारा राईड मध्ये.
पैसा पेमेंट.
तो आता आमच्या हाऊस बोट चालू झालेली आहे, आम्ही चाललो आहे.
हाऊस बोट नाही, ही शिकारा राईड आहे.
शिकारा राईड, सॉरी.
हा, पूर्ण याच्यात सुद्धा आम्हीच आहे.
इथं झोपायला पण जागा आहे, तिकडे बसायला पण जागा आहे.
हा, बेड आहे, बेड आहे. <laughs> मस्त आरामात बघायचं. हा, हे देखो.
मराठी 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 आपण.
सो आमचं ना शिकारा राईड स्टार्ट झाली आणि आम्ही आता भू चाललोय. मागची बघा शिकारा राईड पूर्ण याच्यामध्ये आम्ही दोघंच आहे. आणि ना इथे ना हाऊस बोट वगैरे पण असतात की जे रात्रभर मस्त पाण्यामध्ये वगैरे असतात. आपल्याला हाऊस बोटचं काही काम नव्हतं, आम्हाला 2 तास राईड ते तरी इनफ होतं. आता मागचा व्ह्यू बघा, कसला कमाल व्ह्यू दिसतोय बघा. हो, इथपर्यंत बॅक वॉटर्स वगैरे. हे बघ. कमाल आहे ना. ये देखो, ये देखो, अय्यो, हे बघ. या साईडला पण आहे जायला.
आता आपण जिथं बोट रेस होतीये ना तिथे जाणार आहे पहिलं, त्यानंतर विलेज एरियामध्ये जाणार.
हा, ओके. 11 वाजेपासून निघाले ते.
हो का, एवढ्या सगळ्या बोट आहेत, त्या बोट आहे त्या लाईनीत.
काही मोठ्या आहेत, काही छोट्या आहेत. मस्त एकदम सीन इतका भारी दिसतो इथून.
ये बोट रेसिंग का एरिया है.
अच्छा.
बोट रेसिंग का एरिया है. ये बोट रेसिंग का फिनिशिंग पॉइंट आइलैंड है.
Okay okay.
बोट रेसिंग का एरिया आहे तिथे.
स्टार्ट किधर से होती है? ओके.
विलेज एरिया आहे हा, लोक राहता इथे.
इथं बघ, नुसतं खाणं चालू आहे.
वेकेशनला आली मी.
खायला नाही आली, झोपायला आणि खायलाच आली नुसती.
ब्रेकफास्ट केल्यानंतर काही खाल्लेलं नाही आहे.
खा खा खा. हा, इतका मस्त व्ह्यू आहे, काय बोलायचं अजून. मस्त शिवाय शब्दच नाही माझ्याकडे.
शिकारा राईड वर बसले ना की एक गाणं आहे, घुमरो घुमरो श्याम रंगे घुमरो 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 श्याम रंगे घुमरो आए हो किस बनिया.
लोक म्हणत असे भास्कर बाई, पण डोळ्यांचं पारणं फिटणारा व्ह्यू आहे हा, खरं सांग. मला वेगळा शब्द सापडला,
हा काय चंदा मामा पण आलाय.
त्यामुळे मी लगेच व्हिडिओ चालू केला. कुठे?
जाऊ दे बाबा, चंदा मामा.
ते नाही दिसणार व्हिडिओ मध्ये.
इतका अप्रतिम व्ह्यू आहे, म्हणूनच त्याला केरळला
म्हणजे तुम्ही किती फोटो व्हिडिओ काढा, पण डोळ्यांनी जे दृश्य तुम्ही बघू शकता, डोळ्यांच्या डोळ्यांनी, ते कधीच नाही होऊ शकत. त्याशिवाय भारी काही नाही.
केरळ म्हणून ऐक ना, म्हणून केरळला गॉड्स ओन कंट्री म्हणतात. कारण काय नाहीये इथे, पाणी पाणी आहे, हिरवळ हिरवळ आहे, निसर्ग सुंदर निसर्ग आहे, वातावरण इतकं सुंदर आहे. काल परवा पाऊस पडत होता, आज ऊन आहे, पण खूप सुंदर वातावरण आहे.
खूप सुंदर वातावरण आहे.
आम्ही योग्य वेळी आलेलो आहे, एकदम छान वातावरण आहे. आणि आयुर्वेदिक म्हणाल तर आयुर्वेदिक सगळं अवेलेबल आहे, कारण झाडं खूप आहेत. त्याच्यानंतर आयुर्वेदिक झालं, झाडं म्हणजे निसर्ग म्हणजे निसर्ग आहे. तुम्ही जे म्हणाल ते इथे अवेलेबल आहे. म्हणून केरळला गॉड्स ओन कंट्री म्हणतात. तर एक स्टॉप आलेला आहे, बघायचं आता तिथे काय इगल आहे म्हणे, eagle. Let's hope for the best, कारण व्ह्यू तर फार बेस्ट आहे मात्र.
इथंच या ना, ठीक आहे.
त्यांच्या मागे जायचंय. हे बघ, ओ बापरे, मी धरू?
इधर आता. हा बोली थोडीशी फाटते, थोडीशी घाबरली आहे, कारण तो तोंड असं उघडतोय, थोडी भीती वाटते.
ओ my God.
गरुडच म्हणतात ना?
हो, इगल आहे ना, इगल म्हण.
ईगल.
किती क्यूट आहे पण.
<laughs> मस्त.
आपका भी फ्रेंड है ये तो. हाँ, सबका फ्रेंड है वो. <laughs> मस्त आहे ना? घाबरू नको.
काटे लागतात थोडेसे त्याचे पाय.
हा? पाय लागता, टोचताय ना, ते मलाही झालं, पण मस्त आहे एकदम. त्याचा प्रतीक, तू घाबरलेला आहे, पण थोडं हसतो पण आहे.
थोडंसं घाबरलं पहिल्यांदा आयुष्यात.
हसतो पण आहे आणि हे पण आहे, पण क्यूट.
ये इनके भी शोल्डर पे रख दो ना एक बार.
नको रे बाबा.
अरे काय, परत हा एक्सपिरियन्स कधी येणार?
हे घे. भैया, मुझे मेरे हाथ पर ही रख दो.
नहीं नहीं नहीं, शोल्डर शोल्डर पे रख दो, रख दो रख दो, कुछ नहीं करेगा.
नहीं नहीं, हाथ पर.
घे घे शोल्डर.
ये उड़ के क्यों नहीं चला जाएगा?
अगं घे ना शोल्डरवर, काय नाही करत. घे घे, शोल्डर पे रख दो इसके भैया.
नाही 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 नाही, ऐसे ही.
<laughs> अरे काही नाही करत.
सगळे भारी भारी त्याच्यासोबत फोटो काढून घेत आहे. मजा आली ना पण प्रतीक?
खूप मस्त थोडस मतलब
फोटो कसले भारी आले. <laughs> घाबरला होता ना? मग बघ किती भारी ते ते. बघा, हा एक आहे इथे आणि हे इथे दोन दोन आहे. हे बघ कसं धरतील बघ ते. हे बघ, आला तो, पाळलेले आहेत ते एकदम भारी.
कमाल कमाल.
आता मस्त मोठा समुद्र समुद्र दिसतोय बघा, पण हा समुद्र नाहीये, लेक आहे. सगळ्यात मोठा लेक आहे. आमचं किती मस्त भारी चाललंय, असं छान पाय टेकून बसलोय, पुढे मस्त व्ह्यू बघतोय आणि मग इथे ही राईड करावीशी वाटते आम्हाला. आणि प्रत्येक असा बसलेला बघून मला जरा असं चांगलं वाटतंय. नाही तर येऊन जाऊन तो त्याचा लॅपटॉप तो आणि त्याचं काम, असं निवांत असं कधी बसलाय असं मी त्याला 10 महिन्यात बघितलंच नाही.
आजच बघते ती 5-6 दिवस, एक आठवड्यात.
त्यात येऊन जाऊन त्याच्या हातात मोबाईल, त्याच्या हातात लॅपटॉप असतो म्हणजे असतोच. मला वैताग आला होता म्हणून आम्ही ट्रॅव्हल करायला आलो. आता माझा वैताग दूर झाला, पण उद्या आम्हाला रिटर्न जायचंय, परत वैताग सुरू होणार.
परत पुढच्या वर्षी वैताग जाईल आता.
परत पुढच्या वर्षी अशी लॉंग ट्रिप मस्त. आम्ही आता ठरवलंय दरवर्षी लॉंग ट्रिपला जायचं.
थोडस ब्रेक पाहिजेच आयुष्यात. किती काम करणार? आबोलीला पण ब्रेक पाहिजे स्वयंपाकातून.
हो ना. नाही रे, स्वयंपाक नाही, मी आणि भांड आहे, मी आणि भांड आहे. स्वयंपाकाचं तरी ठीक आहे, मी आणि भांड आहे. चलो.
आमची शिकारा राईड संपलेली आहे.
2 तास होती मस्त. त्यात मी थोडं ऊन येत होता म्हणून जरा टोपी घालून घेतली.
हा, संपायच्या वेळेस टोपी घातली.
केव्हा तरी घातली ना पण. जर धर. हाव रे, पडशील आणि मी हसेल मग.
बघा, ही पोरगी बघा कशी आहे. मी पडली तर हसेल असं म्हणते. तर खूप मजा आली. एक नंबर व्ह्यू. असा व्ह्यू परत कधी बघायला नाही मिळणार. चांगल्या व्ह्यूसाठी पैसे मोजावे लागतात, सो आम्ही मोजले आणि बेस्ट व्ह्यू बघून आलो.